नमस्कार मंडळी, गेल्या वेळच्या क्लिपमध्ये जसं आपण त्रक्क बघितलं तसं आज आत्ता मी वाजवणार आहे तिट क्डान. ही अक्षरं अगदी सगळ्या कायद्यांमध्ये वगैरे आपण वाजवतो असं नाही आहे, पण खूप छान साऊंड आहे या दोन्ही अक्षरांना. अर्थातच तिट सगळ्यांना माहिती आहे. क्डान जे आहे ते टिपिकली मी जेव्हा वाजवते तेव्हा ते भजनी केरव्याची dugan आपण ज्या वेळेला वाजवतो तेव्हा त्याचं जे ट्रान्झिशन आहे त्याच्यासाठी मी तिटकडानचा उपयोग करते आणि ते मी असं वाजवते. पण ते हळू मी तुम्हाला वाजवून दाखवणार आहे कसं वाजवायचं ते. सो ती ट क्डान, ती ट क्डान, ती ट क्डान असा मी तो यूज करते आणि तो वाजवताना असा ऐकायला येतो. हा भजनी केरवा आहे. <clears throat> आता मी dugan वाजवणार आहे, पण मी ही फ्रेज वाजवून मग वाजवणार आहे. परत एकदा. ट्रान्झिशन. सो तिटकडान वाजवताना टिचकीनी डग्ग्याच्या ह्या एजवरती वाजवायचं आहे जिथे रेझोनन्स नसतो. सो ती ट क्डान, ती ट क्डान, ती ट क्डान. So hope this helps.